नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक संच चाचणी पहिली, इयत्ता आठवी, विषय मराठी, एकूण 20 गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे 1 तास. यामध्ये आपण शाळेचं नाव लिहायचं आहे, विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, बैठक क्रमांक आणि तुकडी लिहायची आहे. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्हीही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं. यामध्ये सर्वात पहिले प्रश्न क्रमांक 1, खालील उतारा वाचा व त्यावर आधारित कृती पूर्ण करायची आहे, एकूण 7 गुणांसाठी. सर्वात पहिले आपण आपल्याला हा जो उतारा देण्यात आलेला आहे तर या उतार्याचं आपण वाचन करूया. यामध्ये आसमंतात सुरांचे, शब्दांचे आणि आवाजांचे संमेलनच भरलेले असते. गावाला जाग आलेली असते. शाळेतील प्रार्थना मंदपणे आपल्या कानांवर येत असते. जनावरांचे हंबरणे मध्येच वातावरणाला भारभूत करते. लहान मुलांचा आवाज वातावरणाला छेदून आकाशात जात असतो. घरातल्या भांड्यांचे आवाज, धुण्याचा आवाज, भाकरी थापण्याचा आवाज, काटक्या मोडण्याचा आवाज, कोरड्याशाला दिलेल्या फोडणीचा आवाज, तडतड करण्याचा आवाज, ओठ मिटून रवीचे तोंड दाबून ठेवणाऱ्या ताक घुसळणाऱ्या माठाचा आवाज, त्याचबरोबर रसरस असा आवाज काढणाऱ्या गवळणींचा आवाज, नानाविध पशुपक्ष्यांचे आवाज, दूर अंतरावर घुमघुमत येणाऱ्या झराचा आवाज, ओढ्याची खडखड, पानांची सडसड, मध्येच फाटकन येणारा चाबकाचा आवाज, रस्त्यावर अकारण भुंकणाऱ्या कुत्र्यांचा आवाज, किडामुंगी टिपण्यासाठी बाहेर पडणाऱ्या कोंबड्यांचा क्वॅक क्वॅक असा ठेका धरण्याचा आवाज, देवळातल्या नानाविध आकारांच्या घंट्यांचा आवाज, नवजात कुकरांच्या मधल्या पट्ट्याचा आवाज, स्वयंपाक करणाऱ्या आईसमोर आठवून रडत बसणाऱ्या लेकरांचा आवाज, जनावरांच्या हंबरण्याचा, त्यांच्या गायरानात नेण्यात येणाऱ्या शेकडो खुरांचा आवाज, घरकामात दंग झालेल्या एखाद्या सुनेच्या बांगड्यांचा आवाज, म्हणून किती आवाज सांगावेत. यानंतर यावर विचारण्यात आलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरे. त्यामध्ये कृती क्रमांक 1 आपल्याला विचारण्यात आलेली आहे, तर ती एका गुणासाठी. त्यामध्ये आसमांतात भरलेले संमेलन, तर आसमंतामध्ये कशा कशा हे संमेलन भरलेले आहे, तर सर्वात पहिले जे आहे तर त्यामध्ये सुरांचे संमेलन आहे. यानंतर 2 आहे तर शब्दांचे संमेलन आणि 3 आहे तर आवाजांचे संमेलन. तर अशा प्रकारे नानाविध प्रकारचे संमेलन आकाशात भरलेले आहेत. यानंतर कृती क्रमांक 1 आसमंतात भरलेले संमेलन आपण पहिले. यानंतर यामध्ये 2 तर ओळखा पाहू. यामध्ये पहिला आहे तर खळखळ वाहणारा आणि दुसरा आहे सळसळ करणारी. उत्तर, यामध्ये आहे खळखळ वाहणारा, तर खळखळ वाहणारा आहे ओढा आणि सळसळ करणारे आहे तर पाणी. तर ओढ्याचा आवाज कसा असतो? तर ओढ्याचा आवाज असतो खळखळ आणि पानांचा आवाज कसा असतो? तर पानांची असते सळसळ. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, यामध्ये गावात ऐकू येणारे आवाज. तर गावामध्ये आपण भरपूर प्रकारचे आवाज पाहिले, पण त्यापैकी आपल्याला फक्त काही आवाजामध्ये लिहायचे आहे. यामध्ये सर्वात पहिला आवाज आहे हंबरणे, जनावरांचे हंबरणे. यानंतर 2 फोडणीचा तडतड आवाज, त्यानंतर 3 भांड्यांचे आवाज आणि 4 भाकरी थापण्याचा आवाज. अशा प्रकारे विविध येथे आवाज सांगितलेले आहेत. तर यामध्ये त्याचप्रमाणे काय आहे तर मुलाचा रडण्याचा आवाज, बांगडे म्हणजेच स्त्रियांच्या बांगड्यांचा आवाज, पाखरांच्या चरण्याचा आवाज, कोंबड्यांचा आवाज, मंदिरातील घंट्यांचा आवाज, भजनांचा आवाज, अशा प्रकारचे विविध आवाज आपल्याला सांगितले आहे. पण त्यापैकी आपण 4 लिहायचे आहेत. तर जनावरांचे हंबरणे, फोडणीचा तडतड आवाज, भांड्यांचे आवाज आणि भाकरी थापण्याचा आवाज. यानंतर 3 स्वमत, तुमच्या परिसरात ऐकू येणाऱ्या आवाजाचे वर्णन लिहायचे आहे. तुमच्या शब्दामध्ये एकूण 3 गुणांसाठी लिहायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण सकाळी उठतो तर आपल्याला कशा कशा प्रकारचा आवाज ऐकू येतो? तर सर्वात पहिले आपल्याला पाखरांचा आवाज ऐकू येतो, त्यानंतर आपल्या घरामध्ये चालू असणाऱ्या आईचा आपल्याला कामाचा आवाज ऐकू येतो. त्याचप्रमाणे विविध प्रकारचा जो आपल्याला आवाज ऐकू येतो ते आपण इथे लिहायचा आहे. जर आपण गावात राहत असेल तर गावामध्ये आपल्याला वेगळे आवाज ऐकू येतात. जर आपण शहरात राहत असणार तर आपल्याला शहरामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकू येतात. त्यामुळे आपल्याला तोच इथे फरक सांगायचा आहे की आपण कुठे राहतो आणि आपल्याला कशा प्रकारचे आवाज हे ऐकू येतात. यानंतर यामध्ये कृती क्रमांक 2, कवितेच्या आधारे पुढील कृती येथे सोडवायची आहे. एकूण 7 गुणांसाठी. त्यामध्ये पाहायचं आहे तर अनुरेणूतून शब्द प्रगती, चला चला पुरती, प्रकाश आला घडे दिव्य क्रांती, नवयुग आले प्रभातयाची पहा विसत दिव्य, शून्यामधून विश्व उभारून जिद्द असे भव्य, हृदयांतरीच्या अशांततेचा वनवा विजला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा विजला, नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले, नैराश्याच्या होळ्यामधून तेज नवे आले, मानवतेच्या मार्गावरती उठली जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचून गुंफूया माला, नको खिन्नता नको निन्नता, नवा नवा उगवला पहा सूर्य. यानंतर यावर विचारण्यात आलेले प्रश्न, यामध्ये पहिलं तर हे केव्हा घडते, एकूण 2 गुण. त्यामध्ये 1 दिव्य क्रांती, विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती ही घडते. त्यानंतर 2 शून्यामधून विश्व उभारेल, तर भव्य जिद्द येईल त्यावेळी शून्यामधून काय होणार आहे तर विश्व हे उभारणार आहे. यानंतर यामध्ये खालील कवितेच्या अर्थाचा ओळी सांगायच्या आहेत. त्यामध्ये पहिलं, मानवाच्या अंगात जोश आणि नवीन आशा निर्माण होतात, तर नसानसातून जोश उसळतो आणि नवी आशा चित्ती पेटते. ठीक आहे, तर नसानसामधून जोश उसळतो आणि नवी आशा चित्ती पेटते. यानंतर तर यामध्ये 3 खालील शब्दांचे समानार्थी शब्द ओळीतून लिहायचे आहेत. तर पहिला आहे तेज, तर तेज याचं उत्तर होईल प्रभा आणि 2 आहे रस्ता, तर रस्ता याचं उत्तर होईल मार्ग. यानंतर यामध्ये 4 वैज्ञानिक प्रगतीमुळे मानवाला झालेले फायदे लिहायचे आहेत, एकूण 2 गुणांसाठी. तर वैज्ञानिक प्रगतीमुळे मानवाला कोणकोणते फायदे हे झालेले आहेत. यानंतर विभाग क्रमांक 3 व्याकरण. 1 खालील शब्दांचा लिंग बदला. 1 आई, तर आई या शब्दाचं होईल वडील आणि पोपट या शब्दाचं होईल मैना. यानंतर 2 तक्ता पूर्ण करा. शब्द सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय. सोन्याचे गाडीने, तर सोन्याचे याचे सामान्य रूप होईल सोन्या आणि विभक्ती प्रत्यय होईल चे. त्यानंतर गाडीने याचं सामान्य रूप होईल गाडी आणि विभक्ती प्रत्यय होईल ने. यानंतर 2 वाक्यप्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. कोणतेही 2 यामध्ये वाक्यात उपयोग करायचा आहे. तर त्यामध्ये सर्वात जे पहिलं आहे तर सांगितलं इथे कचाट्यात सापडणे, उत्तर अडचणीत सापडणे, तावडीत सापडणे. 10वीनंतर विज्ञान शाखेला प्रवेश घ्यावा की वाणिज्य शाखेला प्रवेश घ्यावा या कचाट्यात विनोद सापडला. यानंतर 2 पोटापलीकडील पाहणे, उत्तर अन्न पाण्याव्यतिरिक्त इतर गोष्टींकडे लक्ष देणे. आई वडील मुलांसाठी पोटापलीकडे पाहतात. त्यानंतर 3 गप्पा रंगणे, उत्तर तर खूप गप्पा मारणे आणि बोलण्यास गुंग होणे. खूप दिवसांनी भेटलेल्या मित्रांचा तासभर गप्पा रंगल्या.